आता आपण सुमो स्क्वॉट मारूया. आपण घरच्या घरी कसा व्यायाम करायचा ते बघूया. चाळीशी नंतरनं आपल्याला झेपल तसा व्यायाम करायला पाहिजे. मला दोन्ही गुडघ्याचा त्रास असल्यामुळं मी झेपल तसाच व्यायाम करतो किंवा व्यायाम करायचा प्रयत्न करतो, पण मी व्यायाम हा करतोच. आणि हा दुसरा प्रकार आहे नॉर्मल स्क्वॉट. एक पाय परत आत घ्यायचा आहे आणि ह्या व्यायामामुळे पाय मजबूत होतात, गुडघ्याचे स्नायू मजबूत होतात आणि कमरेचे स्नायू मजबूत व्हायला मदत मिळते. मला दोन्ही गुडघ्याचा त्रास असल्यामुळं मला झेपल तसाच मी हा व्यायाम करतो, पण मी करायचा प्रयत्न हा करतोच. तर हा तिसरा आहे नॅरो स्क्वॉट. एक पाय परत आत घ्यायचा आहे. आपण व्यायाम हा घरच्या घरी रोज केलाच पाहिजे. आपल्याला वेळ मिळत नाही असं आपण कारण पुढं करतो, पण आपण व्यायाम हा पंधरा मिनिटं का होईना किंवा चाळीस मिनिटं का होईना वेळ काढून व्यायाम केलाच पाहिजे. व्यायामानं आपल्या शरीराला मजबूती मिळते. Thank you.